सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
निलेश घायवळ गँग संदर्भात धक्कादायक माहिती समोर आली आहे. निलेश घायवळ टोळीचा सक्रिय सदस्य असलेल्या अजय सरोदे याच्या घरी तब्बल चारशे काडतूस सापडली आहेत. दोनशे जिवंत काडतूस आहेत तर दोनशे रिकाम्या पुंगळ्या सापडल्या आहेत. अजय सरोदे आणि बटऱ्या चौधरी या दोघांना कोथरूड पोलिसांनी गाणगापूर, कर्नाटक येथून तीन दिवसापूर्वी अटक केली आहे. सतरा सप्टेंबरला कोथरूड भागात घायवळ टोळीचा एकावर गोळीबार, अजय सरोदे घटनास्थळी उपस्थितांच्या चौकशीत माहिती समोर आल्यानंतर त्याच्या घराची झडती पोलिसांनी घेतली आहे. सतरा सप्टेंबरला कोथरूड भागात घायवळ टोळीने एकावर गोळीबार केला होता. त्यावेळी अजय सरोदे घटनास्थळी उपस्थित होते. त्यामुळे या गुन्ह्यात अजय सरोदे हाही आरोपी होता. अजय सरोदे याच्याकडे पिस्तूल परवाना असल्याचं समोर आलं आहे. त्याला एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसला पोलिसांनी पिस्तुली परवाना दिल्याची माहिती समोर आली आहे. निलेश घायवळनं दहशत निर्माण करून बेकायदेशीररित्या जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार केले. पोलीस तपासानुसार निलेश घायवळनं दहशत निर्माण करून बेकायदेशीररित्या जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार केले असून या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची अफरातफर केली आहे. तसेच खंडणी उकळणं आणि संशयास्पद आर्थिक व्यवहार केल्याचाही संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. या सर्व घडामोडींचा सखोल तपास होऊन गैरव्यवहार उघडकीस यावेत यासाठी पुणे पोलिसांनी ईडीला पत्र पाठवलं आहे. यासोबतच निलेश घायवळ याच्यावर पंचेचाळीस लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यात पुणे पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे.